साहेब, खूप भयानक दिवस गेले आमचे आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी वाचवलं साहेब. आणि आता तुमच्या अपेक्षा आहे, कांद्याच्या बाजारात पण शेतकरी उठून बसवले आणि नंतर ही नैसर्गिक आपत्ती साहेब, पण तुम्ही आल्यापासून आमच्या तालुक्याला काहीतरी भेटत आहे साहेब, एवढीच करू नये बाकी
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे तुमच्या बरोबर.
एवढीच वेळ. आणि तुम्ही म्हणून आम्हाला काहीतरी आधार आहे साहेब.
अरे तुम्ही काही काळजी करू नका हो.
आणि तुम्ही आम्हाला खरंच आमच्या मुलांवानी सांभाळतात साहेब, तेवढीच काळजी घ्या
घरातली माणसं पण मग काय तरी घराची आहे तुम्ही.
साहेब. घरच्या सुद्धा हाल नाही झाले.
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही धीर सोडू नका ना.
चांगलं साहेब, तसं मुलीचं जमलं. तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल, पुढे कसं होईल.
अरे काय नाही रे, आम्ही आहोत ना, कसं होईल म्हणजे काय आम्ही मेलो काय?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.